याच्यानंतर जर अशा प्रकारची हरकत केली तर पोलीस बाजूला राहील. युवा स्वाभिमान पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांना घरात घुसून मारेल. 3 दिवसाआधी ईसा नावाचा मुस्लिम तरुण, ज्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा नेहमी प्रत्येक जण सन्मान करते, त्या ईसानी मुस्लिम समाजाचं नाव बदनाम केलेलं आहे. ज्या पद्धतीनं तन से सर से तन जुदाई अशा प्रकारचा नवनीत राणाला धमकी दिली, मारून टाकायची धमकी दिली आणि अशा प्रकारची धमकी देऊन त्यांना गलिच्छ भाषेमध्ये जी बोलले आणि त्याच्यासोबत कमीत कमी 8 ते 10 जणं हे मुस्लिम तरुण खऱ्या अर्थाने याच्यामध्ये आरोपी आहे. मला असं वाटते की आज मुस्लिम तरुणांना असो की मुस्लिम व्यक्तींना माझं सांगणं आहे की यांना जर तुम्ही कंट्रोल केलं नाही, त्यांना भर चौकामध्ये कायदा सुव्यवस्था बाजूला राहील, हे झोडण्याचं कामसुद्धा युवासेना पार्टी करेल. म्हणून आज कायद्याची भाषा आम्ही बोलत आहे. उद्या जर अशा प्रकारचं महाराष्ट्रातली कुठलीही महिला असो, तिला जर गलिच्छ भाषेमध्ये आणि तिच्या तनपासून सर जुदा करण्याचं जर इशारा देत असेल तर त्यांना घरात घुसून मारण्याची धमक हे आमच्यामध्ये आहे. म्हणून आज पोलिसांनी चांगली कारवाई केली आहे. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस विभागाचं सुद्धा अभिनंदन करील की त्याला MPमधून पकडून आणलेलं आहे आणि 4 जणांना वापस अरेस्ट केलेलं आहे. अमरावती पोलिसांनी क्राईम ब्रँचनी चांगली कामगिरी बजावली आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करील. आणि 8 लोकं याच्यामध्ये पूर्ण ग्रुपमध्ये सामील होते. नवनीत राणाला खतम करण्यासाठी याचा कट रचला होता, यांच्या मिटिंगा झाल्या आणि याच्या संदर्भात त्यांची चर्चा झाली अनेक स्तरावर की नवनीत राणावर हल्ला करायचा आहे, हमला करायचा आहे आणि त्या ठिकाणी नवनीत राणाची हत्या करायची आहे. अशा प्रकारचा कट ज्या मुस्लिम बांधवांनी रचलेला आहे त्यांना पोलिसांनी दबोचलेला आहे, जेलमध्ये टाकलेला आहे, त्यांना लॉकअपमध्ये टाकलेला आहे. याच्यानंतर जर अशा प्रकारची हरकत केली तर पोलीस बाजूला राहील. युवा स्वाभिमान पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांना घरात घुसून मारेल, अशा प्रकारचा इशारा माझा आहे.